बघा, प्रत्येकी 5 रुपये याप्रमाणे 40 खेळणी विकल्यास दुकानदारास 80 रुपये नफा होईल, तर प्रत्येक खेळण्याची खरेदी किंमत काढा हा असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. ही जी माहिती दर्शवली की बा प्रत्येकी 5 रुपये म्हणजे प्रत्येक खेळणं 5 रुपयाचं, याप्रमाणे किती खेळणी विकली तर 40 खेळणी. मग विक्री किंमत किती हा प्रश्न. विकलेल्या खेळण्यांची विक्री किंमत. आता प्रत्येकी 5 रुपये याप्रमाणे विकलेली खेळणी आहेत 40, याचा अर्थ हा गुणाकार 200 रुपये ही विक्री किंमत सापडते. आणि इथं दुकानदाराला झालेला नफा सुद्धा दर्शवला. 80 रुपये दुकानदाराला काय झालेला आहे नफा. आता तेव्हा खरेदी किती हा आम्ही प्रश्न स्वतःच्या मनाशी विचारू शकतो. एक सूत्र आहे लेकरांनो, जसं की विक्री वजा नफा म्हणजे असते खरेदी. आता इथं विक्री माहिती आहे, किती आहे विक्री 200, नफा किती आहे 80. मग ही वजाबाकी जेव्हा आम्ही करू जातो तेव्हा प्राप्त होणारे 120 रुपये ही एकूण खरेदी. आम्हाला प्रत्येक खेळण्याची खरेदी किंमत विचारली. तुमच्या प्रश्नाच्या उत्तराकडे जात असताना ही एकूण खरेदी 120 रुपये आणि छेदस्थानी खेळण्यांची संख्या 40 खेळणी आहेत, म्हणजे हा भाग 3 न जातो. प्रत्येक खेळण्याची किंमत, प्रत्येक खेळण्याची, प्रत्येक खेळणी किती रुपयाची तर 3 रुपयाची. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं, सोबत गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या जटिल समस्या बिनधास्त विचारता याव्यात करिता माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल.
वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.